मित्रांनो नमस्कार. आजकालच्या सोशल मीडियावरती अनेक प्रकारच्या घटना आपण बघतो, ज्याच्यामध्ये Cyber crime असू दे, डिजिटल क्राईम असू दे, अशा बऱ्याच घटना घडतात, ज्याच्यामध्ये ओ एल एक्स असेल, के वाय सी असेल, अशा संबंधीच्या फसवणुकीनंतर आता एक मोठी घटना उघडकीस आली, ती म्हणजे प्रेग्नन्सी जॉब. आता ही प्रेग्नन्सी जॉब ही घटना नेमकी काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हरियाणाच्या मेवात जिल्ह्यातून आलेल्या या प्रेग्नन्सी जॉब फसवणुकीमुळे अनेक लोक गंडलेली आहेत. अनेक लोकांना पैशांसाठी गंडे घातले जात आहेत. अनेक लोकांची फसवणूक, त्याचबरोबर आर्थिक नुकसानीला बळी पडणाऱ्या लोकांची संख्या कित्येक आहे. या प्रकरणामध्ये काही महिला या गर्भधारणेसाठी सक्षम नाहीत म्हणून लोकांना सांगितलं जातं आणि त्यांच्याकडून मदत मागवली जाते आणि अशा मदतीच्या माध्यमातून लोकांची फसवणूक केली जाते. या फसवणुकीच्या प्रकरणात लोकांना एक ऑफर दिली जात होती, जर तुम्ही एखाद्या महिलेला गर्भवती केलं तर तिच्याकडून तुम्हाला दहा हजार रुपये मिळतील आणि जर ती महिला त्या महिलेची गर्भधारणा झाली नाही तर भेटीसाठी म्हणून फक्त तुम्हाला पाच हजार रुपये देण्यात येतील. खरी गडबड तर यापुढे होती. या स्कीममध्ये सहभागी होण्यासाठी लोकांकडून साडेसातशे रुपये नोंदणी शुल्क म्हणून घेतले जात होते. या जाहिरातीमध्ये एका सुंदर महिलेचा फोटो प्रदर्शित केला जायचा. या प्रदर्शित फोटोकडे पुरुषांचं आकर्षण बघितल्यानंतर दिलेल्या नंबरवरती हे पुरुष संपर्क साधायचे आणि संपर्क साधल्यानंतर त्यांना नोंदणी फी म्हणून साडेसातशे रुपये भरा अशी मागणी केलेली असायची. साडेसातशे रुपये भरल्यानंतर अजून काही प्रोसेस आहे, या प्रोसेसमध्ये तुम्हाला इतके इतके पैसे भरावे लागतील असे वेगवेगळ्या प्रकारचे बहाणे सांगून त्यांच्याकडून एक्स्ट्रा पैसे उकळले जात होते. नंतर लोकांनी विचारणा करण्यास सुरुवात केली की मग त्या लोकांचे नंबर ब्लॉक केले जायचे आणि अशा गोष्टींमुळे लोकांना आर्थिक भुर्दंड देखील सोसावा लागलाय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून नवादा जिल्ह्यातील पोलीस स्टेशननं यावरती या सायबर गुन्हेगारांचा पर्दाफाश केलाय. सापडलेल्या आरोपींकडून पोलिसांनी दोन मोबाईल, चार सिम कार्ड हे जप्त करून घेतलेले आहेत आणि ही सिम कार्ड महाराष्ट्र आणि आसाम या दोन राज्यांमधून खरेदी केल्याचं दिसून आलेलं आहे. शेकडो लोक या फसवणुकीला बळी पडलेली आहेत. फेसबुक, व्हॉट्सअप याद्वारे लोकांना फसवण्याचा हा गैरप्रकार गेले एक वर्षापासून सुरू होता, परंतु या एका वर्षामध्ये कुणी कोणत्याही प्रकारची तक्रार केली नाही. परंतु पहिल्यांदाच अशा प्रकारची तक्रार ही पोलिसांकडे आली आणि त्यांनी या टोळीचा पर्दाफाश केला. आरोपी सुरुवातीला लोकांना छोट्या रकमेसाठी गंडवत होते. त्यानंतर एकदा त्यांच्याकडून पैसे उकळले गेले की त्यानंतर त्यांचा मोबाईल आणि मेसेजेस या दोन्हीमधून त्यांना ब्लॉक केलं जायचं, ज्यायोगे त्यांचा संपर्क तुटायचा आणि ही गोष्ट त्याच व्यक्तींसोबत घडली की ज्यांना ही फसवणूक आहे असं समजलं. अशा फसवणुकीपासून वाचण्यासाठी तुम्हाला खबरदारी घ्यायची आहे की अशा कुठल्याही जॉब ऑफर्स असतील, व्हॉट्सअपवरती येणाऱ्या संशय संशयास्पद जाहिराती असतील, फेसबुकवरती येणाऱ्या संशय संशयास्पद जाहिराती असतील, अशांवरती अजिबात विश्वास ठेवू नका. आणि जर अशा प्रकारचे पैसे पैशांची मागणी जर तुमच्याकडे केली जात असेल तर पोलिसांमध्ये तक्रार नक्की दाखल करा, ज्यायोगे तुमची फसवणूक ही थांबवली जाऊ शकते आणि या फसवणुकीच्या प्रकाराला एक प्रकारे आळा बसू शकतो. भारतीय सायबर कायद्यानुसार अशा प्रकारच्या फसवणुकीमध्ये जर एखादा आरोपी सापडला तर त्यांच्यावरती कठोर कारवाई होऊ शकते. Cyber crime पोलीस ह्या प्रकारचे गुन्हे हे गंभीरपणे हाताळत आहेत आणि अशा प्रकारच्या आरोपींवरती कठोर कारवाई देखील करत आहेत. आजच्या काळात सायबर सुरक्षेचा योग्य वापर आणि सावधगिरी हेच आपलं संरक्षण असू शकतं आणि अशा प्रकारच्या कोणत्याही फसवणुकींना बळी पडू नका, भूलथापांना भुलून जाऊ नका आणि याविषयी शक्य तितकं जागृत राहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर ती इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. याबद्दलचे तुमचे विचार आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.